भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या पोलीस सुरक्षेत आता वाढ करण्यात आली आहे. सोशल मीडियावर आलेल्या धमकीनंतर nashik शहर पोलीस आयुक्तालयाकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आमदार देवयानी फरांदे यांच्या सुरक्षेसाठी निवासस्थानाबाहेर तैनात केला आहे. 3 एप्रिल रोजी nashikच्या उपनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका विशिष्ट जमावाकडून वाहनांची तोडफोड करत गोंधळ घालण्यात आला होता. याच विरुद्ध आवाज उठवल्यानंतर भाजप आमदार देवयानी फरांदे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून धमकी आली आहे. त्यांच्या विरोधातील विविध पोस्ट देखील सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीच्यामुळे आचारसंहितेमुळे आमच्याकडे जे काही बॉडीगार्ड होते ते पोलीस आयुक्तालयामध्ये जमा करण्यात आलेले होते. परंतु एक दोन दिवसापूर्वी मी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांनी कायदा हातामध्ये घेण्याचं काम केलेलं होतं एका धर्माच्या, आणि त्याच्यामध्ये खूप नारे की गुस्ताकी रसूल की तन सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या. आणि ज्या युवकाने मोहम्मद पैगंबरांचा अवमान केला होता त्याच्या विरोधामध्ये त्या घोषणा दिल्या गेलेल्या होत्या. परंतु आता माझ्याही मोहम्मद पैगंबरांचा अवमान करण्याचं मी कधीही समर्थन करणार नाही, परंतु माझ्या विरोधामध्ये देखील अशाच पद्धतीच्या आता माझा फोटो टाकून त्याच्यावरती क्रॉस टाकून गुस्ताकी रसूल की सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये मॅसेज व्हायरल होत आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाच्या हे लक्षात आल्यानंतर पोलीस प्रशासनाने मला बंदोबस्त दिलेला आहे आणि अशा पद्धतीचे जे कोणी सोशल मीडियावरती मॅसेज व्हायरल करतायत ते लहान मुलांचा, तरुण पिढीचा वापर करतायत, ते कुठल्याही धर्माचे असू द्या, परंतु त्यांना अल्लाह की कसम हा मॅसेज जो आहे तुम्ही पुढे व्हायरल करा अशा पद्धतीचं त्यांना सांगून तो मेसेज जो आहे हा व्हायरल केला गेलेला आहे. त्यामुळे पोलीस आयुक्तांशी माझी चर्चा झालेली आहे. ह्यातले जे म्होरके जे आहेत ह्या म्होरक्यांवरती कडक कारवाई व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचे मॅसेज कोण टाकतंय, कोण बनवतंय आणि कोण कायदा हातात घेऊन हिंदूंना भडकवण्याचं काम करताय, तर ह्याच्यावरती काम होण्याची आवश्यकता आहे.
Jagar जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.